ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की नारायणांच्या पेक्षा श्रीकृष्णाकडं 4 गुण जास्ती आहेत, त्यामुळं कृष्णासारखे नारायण आहेत असं म्हणलं पाहिजे. अशा रीतीनं नंदाच्या गोठ्यामध्ये दोन्ही बाळांचा नामकरण संस्कार गुपचूपपणे पार पडला. तेव्हा यशोदा म्हणती, महाराज आपण जेवून जावं. गर्गाचार्य म्हणतात, ठीक आहे, शिधा काढून ठेवा, तोपर्यंत मी यमुना जल घेऊन येतो. आणि गर्गाचार्य यमुनेवर स्नान करून जल घेऊन आले. गर्गाचार्यांनी भगवंताला खिरीचा नैवेद्य बनवला. यशोदेनं त्यांना खीर लवकर गार होण्याकरता सोन्याचा थाळा दिला. त्यात त्यांनी खीर घालून तुळशीपत्र ठेवलं आणि भगवंतांना स्तुती करून ते म्हणाले, हे लक्ष्मीपती, हे वैकुंठपती, हे नारायणा, कृपया नैवेद्य ग्रहण करा. भगवंतांच्या पुढं नैवेद्य ठेवल्यानंतर भगवंतांना विनवून सांगा की नैवेद्य ग्रहण करा आणि नंतर जप करून आपण प्रसाद ग्रहण करावा. कान्हानं ऐकलं, गुरुजी म्हणतायत, हे लक्ष्मीपती, हे वैकुंठपती, हे नारायणा, नैवेद्य ग्रहण करा. कान्हा समजतो गुरुजी मलाच खीर खायला बोलवत आहेत, म्हणून कान्हा खीर खायला धावत गेला आणि खीर खायला लागला. गर्गाचार्यांनी जप करून डोळे उघडले, बघतायत तर काय, कान्हा खीर खातोय. अरे हा खीर का खातोय? अगं यशोदे, बघ ग तुझा मुलगा खीर उष्टी केली ग त्यांनी. यशोदा धावत धावत आली. तोपर्यंत कान्हानं अर्धी खीर संपवलेली होती. खिरीनं कान्हाचं तोंड माखलं होतं. यशोदा कान्हाला रागवली, महाराजांची खीर तू का खाल्लीस? कान्हा म्हणतो, अगं आई रागू नकोस, महाराजांनीच मला खीर खायला बोलवलं ना. गर्गाचार्य म्हणतात, छे, मी तर नारायणांना, लक्ष्मीपतींना, वैकुंठपतींना बोलवलेलं होतं. कान्हा म्हणतो, मीच वैकुंठपती आहे ना. यशोदेनं कान्हाला एक झपाटाच मारला आणि म्हणाली, वेड्यागत बोल नकोस, वैकुंठाच्या नारायणांना 4 हात असतात, आहेत का तुला 4 हात? कान्हा म्हणतो, आई रागू नको, तू म्हणशील तर मी पण चतुर्भुज होऊन दाखवतो ना. यशोदा म्हणली, महाराज अत्यंत नादान मुलगा आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका, मी तुम्हाला पुन्हा शिधा काढून देते, कृपया तुम्ही पुन्हा खीर बनवा आणि भोजन करूनच जावा. गर्गाचार्य भुकेले होते. पुन्हा ते यमुनेवर गेले, स्नान करून यमुना जल घेऊन आले, खीर बनवली, नैवेद्य दाखवला. हे नारायणा, हे लक्ष्मीपती, हे वैकुंठपती, लवकर या आणि प्रसाद ग्रहण करा.
यावेळी यशोदा सावध झाली. तिनं कान्हाला दुसऱ्या खोलीत नेऊन दामटून दामटून ती कान्हाला झोपवायचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात कान्हाने ऐकलं, हे नारायणा, हे लक्ष्मीपती, हे वैकुंठपती, कृपया नैवेद्य ग्रहण करा. कान्हा तिकडं जायला अधीर झाला होता, पण आई अजून जागी होती. कान्हानं योगमायेला यशोदेच्या डोळ्यात बसायला सांगितलं आणि यशोदेनं डोळे मिटले. त्याबरोबर कान्हा पळत पळत आला, खीर खायला लागला. गर्गाचार्यांनी जप करून डोळे उघडले तर यावेळी सुद्धा कान्हा खीर खातच होता. ते जोरांनी ओरडले, अरे अरे कान्हा, हे काय? कान्हाने विचार केला, या ब्राह्मणाला किती वेळ भ्रमात ठेवायचं. त्यांनी आपलं चतुर्भुज रूप प्रकट केलं आणि म्हणाला, महाराज, ज्या नारायणांची आपण आराधना करीत आहात तोच मी आहे. गोकुळात कन्हैयाचं रूप घेऊन मी प्रकट झालो आहे. आपली तपश्चर्या सफल झाली आहे. गर्गाचार्यांनी आनंदानं आश्चर्याने चतुर्भुज नारायणांचं दर्शन घेतलं आणि ते विचार करायला लागले, प्रभू माझ्या मांडीवर बसले तर किती चांगलं होईल. कान्हा लगेच गर्गाचार्यांच्या मांडीवर बसला आणि म्हणाला, आता आपण जेवावं. गर्गाचार्य म्हणतात, माझ्या नारायणाने जर मला घास भरवला तरच मी जेवेन. तेव्हा कन्हैयानी एक घास गर्गाचार्यांना भरवला. गर्गाचार्यांचं जीवन सफल झालं असं त्यांना वाटलं. इकडं यशोदेनं डोळे उघडले तर कान्हा कुठं आहे? तिनं बघितलं, कान्हा गर्गाचार्यांच्या मांडीवर बसला होता. आणि यशोदेला बघताच गर्गाचार्य म्हणाले, हे यशोदे, तू मोठी पुण्यवान आहेस ग. अगं, प्रत्यक्ष नारायण तुझ्या पोटी पुत्ररूपाने आलेले आहेत. कान्हाने हे ऐकलं आणि तो सावध झाला. गर्गाचार्य आपलं गुपित फोडत आहेत आणि जर माझं गुपित फुटलं तर आई माझं लाड करणार नाही, माझी पूजा करेल. म्हणून कान्हाने यशोदेवर मायेचं आवरण घातलं. त्यामुळं यशोदा कान्हाला मुलाप्रमाणे वागवू लागली. कान्हा हळूहळू मोठा व्हायला लागला. गावातल्या मुलांच्या बरोबर तो खेळायला लागला. कुस्ती पळापळी खेळताना त्याच्या लक्षात आलं की काही मुलं खूप अशक्त आहेत. म्हणून तो मधुमंगलला म्हणाला, तू खूप अशक्त आहेस, खाऊन पिऊन माझ्यासारखा बलवान हो. मधुमंगल म्हणाला, कान्हा, आम्ही फार गरीब आहोत, आम्ही दूध लोणी कसं काय खाऊ शकू? कंसाची आज्ञा होती की सगळं लोणी, तूप, दही कराच्या रूपानं मथुरेलाच पाठवायचं. बिचारे व्रजवासी आपल्या मुलांना लोणी, तूप, दही खाऊ घालण्याऐवजी सगळं काही मथुरेलाच पाठवत. कंस हे सर्व लोणी तूप आपल्या मल्लांना, सैनिकांना देत असे. गोकुळातलं दही दूध लोणी खाऊन हे सैनिक धष्टपुष्ट होऊन सगळ्यांना त्रास देत असत. म्हणून कान्हा आपल्या बालमित्रांना सांगतो, मथुरेला कंसाकडं तूप लोणी पाठवायचं बंद करायचं. गावातलं लोणी तूप गावातल्या मुलांनाच खायला द्यायचं. आपण मथुरेला तूप लोणी जाऊन द्यायचं नाही. मधुमंगल, रडू नकोस, उद्यापासून मी तुला भरपूर लोणी खायला देईन. मधुमंगल म्हणतो, जर का तू आम्हाला रोज लोणी तूप द्यायला लागलास तर तुझी आई तुला मार देईल. कन्हैया म्हणतो, मी तुम्हाला घरचं देणार नाही आहे लोणी, मी तुम्हाला बाहेरचं मिळून सगळ्यांनाच खायला लोणी देईन, तुम्हाला मी बलवान करेन. तेव्हा मित्र म्हणाले, तू काय लोण्याची चोरी करणार? कन्हैया म्हणतो, छे छे, आपण दुसऱ्यांच्याकडं जास्ती असलेलं लोणी तूप पळवून सगळ्यांनीच खायचं. ज्यांच्या घरातलं लोणी तूप मथुरेला जाणार असेल त्यांनी आपल्याला आदल्या दिवशी सांगायचं की उद्या आमच्या घरचं लोणी जाणार आहे मथुरेला, मग आपण तिथं जाऊन ते फस्त करायचं. तेव्हापासनं सगळी मुलं आपापल्या घरातलं दही, लोणी, तूप केव्हा मथुरेला घेऊन जाणार आहेत ते सांगायचं. मग सगळेजण ते लोणी फस्त करायला तिथं जायचे. गोपी प्रेमानं कान्हाच्या तक्रारी करत, पण आपल्या घरी कान्हा लोणी पळवायला यावा म्हणून त्या वाट बघत असतात. यशोदेकडं गोपींच्या तक्रारी यायला लागल्या. यशोदा कान्हाला म्हणाली, तू घरातलं लोणी पाहिजे तेवढं खात जा. कान्हा म्हणतो, मला घरातलं लोणी आवडत नाही, गोपींच्या घरचं लोणी गोड असतं. पण तरीही यशोदा कान्हावर रागू शकत नव्हती. गोपी कन्हैयाला माखनचोर म्हणत होत्या, त्यामुळे तिला वाईट वाटायचं. यशोदा गोपींना सांगते, तुम्ही लोणी, तूप, दही जरा उंचावर ठेवत जावा, कान्हाच्या हाताला लागणार नाही असं ठेवा. त्या गोपी म्हणतात, त्याला जर लोणी मिळालं नाही ना तर तो गाईंचं दूध काढण्याआधीच वासरांना सोडून देतो. तो म्हणतो, या घरचा मीच मालक आहे, मला का देणार नाही तुम्ही? लोणी मिळालं नाही तर तो घरातल्या लहान झोपलेल्या बाळांना चिमटे काढून रडवतो. आणि काय सांगू यशोदे, कधी कधी तर तो चुलीमध्ये घरात शू करून जातो. आता मात्र यशोदेला अत्यंत वाईट वाटायला लागलं. यशोदा विचार करते, इतकं घरात लोणी असून सुद्धा कान्हा गोपींच्या घरातलं लोणी का बरं पळून खात असेल?
त्या लोण्यात काय विशेष असेल बरं? गोपी स्वतः मंथन करून लोणी काढताना विचार करीत की लोणी खायला कान्हा घरी आला तर किती चांगलं होईल. त्या प्रेमभावानं कान्हासाठी लोणी काढत होत्या. यशोदेच्या घरी दासी लोणी काढत. गोपींच्या लोण्यात प्रेमभाव आहे, तेव्हा आजपासून आपण स्वतःच लोणी काढूया असं यशोदा ठरवती. ठरवल्याप्रमाणे यशोदेने घरच्या दासींना दुसरं काम दिलं आणि स्वतः ती दही मंथन करायला लागली. जेव्हा ती दही मंथन करायला लागली तेव्हा मागनं कान्हा आला आणि म्हणाला, आई भुकू. यशोदेने त्वरित दही मंथन थांबवलं आणि कान्हाला मांडीवर घेतलं. कान्हाला भूक लागली. ती अत्यंत प्रेमानं कान्हाला ती दूध पाजायला लागली. इतक्यात चुलीवर ठेवलेलं दूध उतू जायचा आवाज तिला आला आणि यशोदेनं गडबडीनं कान्हाचं दूध पिणं संपण्याआधीच कान्हाला खाली ठेवलं आणि गडबडीनं दूध चुलीवरनं उतरण्याकरता ती निघून गेली. कान्हाला अत्यंत राग आला. संतापानं थरथरणारे ओठ चावत कान्हाने जवळ पडलेल्या वरवंट्याने दह्याचा माठ फोडून टाकला. पाय आपटत आपटत तो कोठीच्या खोलीत गेला आणि तिथलं लोणी खायला लागला. तेवढ्यात तिथं कान्हाचे मित्र आले. आज लोणी खायला कुठं जायचं कान्हा? त्यांनी विचारताच कान्हा म्हणाला, आज माझ्याच घरातलं भरपूर लोणी आपण खाऊया. तिकडनं लगेच कान्हाचे जुने मित्र वानरसुद्धा आले आणि कान्हा प्रत्येकाच्याकडं लोण्याचे गोळे टाकायला लागला. यशोदा दूध चुलीवरनं उतरून बाहेर आली तर दह्याचा माठ फुटलेला, जमिनीवर ताक दही लोणी सांडलेलं होतं. कान्हा मात्र तिथं नव्हता. यशोदेंनी ओळखलं की माझ्यावर कान्हा रुसून हा पराक्रम करून गेलेला आहे. कान्हाला शोधत शोधत ती कोठीच्या खोलीत आली तेव्हा कान्हा उखळावर उभा राहून लोणी सगळ्या मित्रांच्याकडं फेकतोय. कृष्णाचे बालमित्र आणि वानर आनंदाने लोणी खात आहेत असं तिला दिसलं. आत्तापर्यंत यशोदा केवळ ऐकत होती की कान्हा लोणी चोरतोय, पळवतोय, पण आज मात्र यशोदेनं प्रत्यक्ष बघितलं. ती प्रचंड संतापली. याला आत्ताच नीट वळण लावलं पाहिजे, म्हणून धडा शिकवलाच पाहिजे. ज्या उखळावर उभा आहे त्या उखळालाच कान्हाला बांधते या विचारानं यशोदा हातात काठी घेऊन कान्हाला पकडायला पुढे येते, पुढं धावते.
मित्र बघतात आणि ओरडतात, कान्हा आई आली, कान्हा आई आली. हे ऐकताच कान्हानं उखळावरनं उडी मारली आणि तो पळायला लागला आणि मागं पकडायला यशोदा धावली. कान्हा पुढं पळतोय, यशोदा काठी घेऊन त्याच्या मागं धावतीये. थोड्याच वेळात यशोदा दमून गेली, पण कान्हा काही तिच्या हाती सापडला नाही. श्रीधर स्वामी म्हणतात, यशोदा धावताना तिची दृष्टी कान्हाच्या मुखाकडं नाही, चरणाकडं नाही, तर पाठीकडं आहे. भगवंतांच्या पाठीत अधर्म आहे. धर्माकडं दृष्टी ठेवून धावणाऱ्याला ईश्वर कसा बरं सापडेल? चैतन्य महाप्रभू म्हणतात, यशोदेच्या हातात काठी आहे. काठी हे अभिमानाचं प्रतीक आहे. भगवंतांच्याकडे जाताना अभिमान रहितच होऊन गेलं पाहिजे, तरच भगवंत भेटेल. यशोदा आता दमली आहे, हळूहळू धावती आहे, काठी जड वाटायला लागली, म्हणून तिनं हातातली काठी फेकून दिली. कान्हाला हे न बघताही जाणवलं आणि कान्हाला हेच हवं होतं. कान्हा लगेच थांबला. यशोदा अभिमानरहित झालेली आहे. मग कान्हानं यशोदेकडं दोन्ही हात पसरले आणि धाव घेतली. यशोदेला कान्हाचे मुखदर्शन झाले. त्याबरोबर कान्हा तिच्या हातात धरला गेला. कान्हा जोरात रडायला लागला. तेव्हा यशोदा म्हणली, मला ठाऊक आहे तू खोटं खोटं रडतोयस, नाटक करतोयस, पण आता मी तुला सोडणार नाही. तुला चांगली अद्दल घडवते, तुला या उखळाला बांधूनच ठेवते बघ. कान्हाचे सगळे मित्र यशोदेकडे आले आणि म्हणाले, माते कृष्णाला बांधू नकोस, त्यांनी लोणं नाही खाल्लेलं, आम्हीच सगळ्यांनी लोणी खाल्लंय, त्याचं हृदय फार कोमल आहे, दयाळू आहे. यशोदेला पण वाटलं कान्हाला बांधू नये, पण काय करणार, त्याची चोरी करण्याची सवय तर गेली पाहिजे. थोडा वेळ बांधूया आणि नंतर सोडून देऊया. यशोदा मुलांनाच ओरडली, रागवली. मुलं घाबरून पळत पळत घरी गेली आणि आपापल्या आयांना सांगितलं, यशोदा मैया कान्हाला उखळाला बांधून मारणार आहे, आई वाचव, कान्हाला वाचव. गोपी धावत धावत नंदा घरी आल्या. गोपी म्हणाल्या, यशोदा हे काय करतेस, कान्हाला उखळाला बांधून मारणार आहेस? अगं बाळ नाही म्हणून तडफडत होतीस ना, मग आता हे काय करतेस? यशोदे, आम्ही गरीब आहोत, आमच्या घरी कान्हा रोज येऊन दही लोणी चोरतोय, माठ फोडतोय, पण कधीही त्याला बांधण्याचा विचार आमच्या मनात आला नाही. आम्ही तुला 5 माठ देतो, पण कान्हाला बांधू नकोस, त्याला सोड. यशोदा संतापलेलीच आहे, काहीही ऐकण्याच्या पलीकडं गेली होती ती. ती म्हणाली, कान्हा माझा आहे, त्याला मी वाटेल ते करीन, तुम्ही कोण मला शिकवणार या?
शुकमुनी म्हणतात, राजन, काळाचा काळ असे हे श्रीकृष्ण आज आईचा राग पाहून थरथरत आहेत. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.